नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. जरा पाणी चालू केलं होतं कांद्याला वगैरे, गवत भरलं, गवत वाढतंय चांगलं, पाणी दिलं का
थंडीत आता कमी
थंडीचा थोडा फरक पडतो असं म्हणते मम्मी. थंडीचं वाढत नाही पटापटा.
कांडे गवत वाढत नाही पटापट.
कांदे अजून महिनाभराने काढायला येतील, मग कांदे काढले की अजून काहीतरी भाजीपाला लावून टाकायचा आहे. भेंड्या निघतात थोडेफार, आता वांगी चांगले निघायला लागलेत औषध मारल्यापासनं. आमच्या इथं मुंगूस खूप मोठे मोठे आहेत. आत्ता इथून मी आले तेव्हाच एवढं मोठं मुंगूस इथून गेलं असं तिकडं,
कुठनं गोटे बस
इथून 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 ह्या लसणाच्या वाफळीतनं.
सगळं गवत गवत असं कुरतडून टाकतात, शेंडा शेंडा फुटला.
आणि ते खूप हुशार आहेत, औषध वगैरे काय ठेवलं ना ते खात नाही ते औषध औषध. आणि त्या व्हिडिओखाली कमेंटचा मी रिप्लाय नाही दिला. मी म्हणलं ना तुम्हाला, आम्हाला तुम्ही म्हणताय सात सात हजारांपर्यंत जातील, त्याच्या जास्त नाही जाणार, तर आम्हाला वाटतं की नाही परवडत आहे, मग थोडे दिवस अजून थांबूया, तेवढ्या दिवस आपण सांभाळलेलीच आहे, थोडेफार तर पैसे झाले पाहिजे ना. म्हणून मी कोणाच्या कमेंटचा काही रिप्लाय नाही दिलेला. कारण कसं आहे, जरी जीव गुंतलेला असला त्यांच्यामध्ये तरी आता धंद्यानुसारच बघितलं पाहिजे की एक काहीतरी इन्कम तरी निघली पाहिजे. कारण आता आम्ही पंधरा दिवसाला त्यांना हजार ते पंधराशे रुपये पेंड वगैरे याला पण जात आहेत. मग जर पाच सहा हजाराला एक एक करडं गेलं तर काही निघणारच नाही ना आम्हाला, म्हणजे त्यांचा जेवढा आम्ही खर्च करतो तो सुद्धा नाही निघणार.
थोडे अरेंजमेंट आपली चुकते त्यांच्याबद्दल.
त्यांना काय होतं, ते थोडं पॅक पॅक आहे ना, ऊन वगैरे लागत नाही, त्याच्यामुळं त्यांची जरा वाढ जास्त झालेली नाही. ऊन वगैरे पण पाहिजे ना तितकंच.
मग
म्हणून मी रिप्लाय दिलेला नाही कोणाचाच, कारण मग आम्ही विचार केला की थोडा दिवस ठेवूया, कारण घाई करून पण काही उपयोग नाही आहे. कारण मावशी आमची आता आमच्यासारखेच तिचे बोकडे आहेत, तर तिने वीस वीस पंधरा पंधरा हजाराला एक एक दिलेलं आहे. पाणी चालू आहे. तर ती म्हणली पण का थांब थोड्या दिवस, मी मी पण सांगते तुला जास्त प्राईजला कसे जाता येईल, परवडलं पाहिजे ना. पंधरा दिवसाला जर पंधराशे रुपयाचं खाणं आहे त्यांचं, तर तुम्हीच विचार करा, जर पाच सहा हजाराला एक कडू गेलं तर आम्हाला काय म्हणजे राहणारच नाही ना, काही खाली परवडत नाही. त्यात आम्ही असं नाही की दूध वगैरे काढून विकतो, दूध आम्ही सगळं करडांना पाजतो तीन महिने.
पहिले चांगली होती का ती, आता जसे तुम्ही पॅक केले ना तिथं
त्यांना नेमकं काय झालं आहे, थोडं उन्हात बाहेर फिरलं पाहिजे होतं, तेच नाही, ऊन नाही भेटलेलं म्हणून त्याच्यामुळं.
नाही, आमच्या इकडे कुत्री लई येते बाहेर असं फिरवायला थोडी. लय म्हणजे लय, एक तर सारखी टपूनच असते पकडायला. तर आतमध्येच काहीतरी सिस्टीम केलं पाहिजे थोडं.
तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ए म्हणे हिवा इकडं.
आणि आमची मनी आहे ना, जिथं मी जाईल किंवा मम्मी जाईल तिथंच पाठीपाठी असते. आता ती घरात माझ्यासोबत झोपलेली होती, मी आले तर लगेच ती इकडं आली. तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.